तर चला विद्यार्थ्यांनो, आज आपण परत एक तासिका घेणार आहोत, ती म्हणजे रोमन अंकावर. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये रोमन अंकावर प्रश्न असतात आणि ते कशा पद्धतीने प्रश्न असतात, ते सोडवायचे कसे, याचा सविस्तर व्हिडिओ आपण आज पाहणार आहोत. आणि अगदी सोप्या ट्रिकद्वारे आपण ती रोमन अंकाचे प्रश्न कसे सोडवता येईल आपल्याला, हे आपण आज पाहणार आहोत. परीक्षेचा स्वरूप, परीक्षेचा अभ्यासक्रम तुम्हाला सांगितला होता, बरोबर आहे. आज आपण काय करू, त्या अभ्यासक्रमाच्या घटकामधला रोमन अंक हा अतिशय महत्वाचा घटक आहे, कारण याच्यावर प्रश्न विचारला विचारतात, शंभर टक्के प्रश्न विचारतात. असा कुठलाच पेपर नाही की त्यामध्ये रोमन अंकावर प्रश्न विचारला गेला नाही. मग ते दोन हजार अठरा असो, दोन हजार एकोणीस असो, वीस असो, बावीस असो, मागच्या जे काही पेपर बघितले आपण त्यामध्ये रोमन अंकावर आधारित प्रश्न असतात. म्हणजे Very good.
Star.
तर बघा प्रश्न कसे असतात पहा. आता प्रश्न इथे दिलेले आहे, त्याचे चार पर्याय दिले आहे ए बी सी डी, आणि त्या योग्य पर्यायाला आपल्याला गोल करावं लागते. काय करावं लागते? गोल.
Four.
Ball पेननी आपल्याला गोल करावं लागते, इंक पेन असेल किंवा मग दुसऱ्या ज्या पेन्सिल वगैरे यांनी आपल्याला गोल करायचं नाहीये. ठीक आहे, या सूचना तुम्हाला यापूर्वी दिलेल्या आहेत. तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर कसं सोप्या रीतीने सोडवायचं हे आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला एक ते दहा पर्यंत रोमन अंक माहित पाहिजे, हे तुम्हाला आधी सांगितलं आहे, किंवा आपण आता बघूया. ठीक आहे, एक ते दहा अंकाचे रोमन अंक आपल्याला पाठ पाहिजे की एक ला काय म्हणतात, एक ला कसं लिहितात, दोन ला कसं लिहितात, तीन ला कसं लिहितात. ठीक आहे, चला तर काय म्हटलं मी तुम्हाला की रोमन अंकावर महत्वाचे प्रश्न येतात, ते आपल्याला शिकायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला काय पाहिजे, दहा पर्यंत रोमन अंक माहित पाहिजे. त्याचे पुढची जे ट्रिक आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सर्वप्रथम आपण बघूया की आपण एक ला कसं लिहितो. ठीक आहे, एक ला म्हणजे वन ला, वन ला काय लिहितो रे?
I.
Very good. दोन ला Very good, तीन ला Very good, चार ला Very good, पाच ला Very good, सहा ला Very good, सात ला,
Double I. Triple I. I. V I. V I. V double I.
आठ ला
V I.
आणि नऊ ला.
I.
बघा दहा ला काय लिहितो आपण?
X.
X, इथं I. Very good. इथपर्यंत तुम्हाला आलं. इथपर्यंत जर तुम्हाला येत असेल तर तुम्हाला रोमनचे कुठलेही सुरू आहे म्हणजे कोणतेही अक्षर असे दिसले की तुम्हाला त्याचं उत्तर सहज सांगता येईल. पुढची ट्रिक आहे एल सी डी माझा. एल सी डी माझा, मजा येते ना नाव ऐकायला?
माझा.
एल सी डी माझा. बघा एल बघा L C D माझा म्हणजे एम.
L C डी माझा म्हणजे
आता हे आहे काय? हे आहे काय एल, हे सी, हे डी, हे एम. तर हे आहे रोमनचे अंक. आता कसे आहे काय आहे बघा. एल म्हणजे काय, तर सी म्हणजे काय, तर डी म्हणजे काय, हे तुम्हाला आता मी लिहून देतो. ठीक आहे. बघा एल म्हणजे पन्नास, एल म्हणजे सी म्हणजे शंभर, डी म्हणजे व्हेरी गुड, आणि एम म्हणजे
पन्नास, सी म्हणजे शंभर, पाचशे, हजार.
डी म्हणजे हजार. याप्रमाणे एल सी डी माझा. मग आता तुम्हाला जर कोणी म्हटलं की एकावन्न कसे असतात, एकावन्न फिफ्टी वन, तर फिफ्टी कसं असते? एल फिफ्टी कसं असते? पुढे एक लावा किती झालं? हे किती झाले? कारण पन्नास प्लस वन आहे, बरोबर आहे. तुम्हाला म्हटलं बावन्न कसं लिहायचं आहे, बावन्न तर कसं लिहिसाल? पन्नास एकावन्न बावन्न, म्हणजे पन्नास आणि दोन, पन्नास आणि दोन बावन्न, बरोबर आहे. तुम्ही सांगा आता त्रेपन्न कसं लिहायचं? फिफ्टी थ्री, आता फिफ्टी थ्री आहे, याला कसं लिहू सांगा?
L L double I L double I T I
Very good. हा L तीन आहे, एल अधिक एक दोन तीन, व्हेरी गुड.
T
चोपन्न लिहायचं मला, चोपन्न फिफ्टी फोर कसं लिहिसाल?
L I I V V
L I, very good. L I I I चार वेळा करता येणार नाही का?
nine
नाही, कारण I I I किंवा व्ही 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 किंवा एक्स एक्स एस फोर वेळा रोमन अंकात येत नाही. लक्षात आहे? Very good. तर इथपर्यंत आलं तुम्हाला लक्षात की हे पाठ करून ठेवा. एल सी डी, एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे हंड्रेड, डी म्हणजे फाईव्ह हंड्रेड आणि एम म्हणजे वन थाउजंड.
माझा.
म्हणजे एल म्हणजे फिफ्टी, म्हणा एल म्हणजे फिफ्टी,
एल म्हणजे फिफ्टी, सी म्हणजे हंड्रेड,
सी म्हणजे हंड्रेड, डी म्हणजे फाईव्ह हंड्रेड
डी म्हणजे फाईव्ह हंड्रेड,
आणि एम म्हणजे वन थाउजंड.
एम म्हणजे वन थाउजंड.
मराठीत आपण बोलूया, एल म्हणजे पन्नास,
एल म्हणजे पन्नास,
सी म्हणजे शंभर,
सी म्हणजे शंभर,
डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार.
डी म्हणजे पाचशे, आय म्हणजे हजार.
बघा या या चारच याच्यातून तुम्हाला हजार पर्यंत रोमन अंक आले समजून घ्या, कारण सोपं आहे, काहीच नाही करायला लागते. हे तर तुम्हाला माहित आहे. एकवीस तुम्हाला माहित आहे कसं लागते. वीस कसे असतात?
F F
वीस आहे, पुढे एक लावायचा, एकवीस म्हणजे पुढे एक लावायचा. मग पुढे करू एक, इथं करू की इकडे करू? इकडे, कारण हे प्लस करताना आपण पुढे जातो, म्हणजे उजव्या हाताला जातो, इकडे लिहिताना आपल्या उजव्या बाजूला जातो, बरोबर आहे? एवढं लक्षात आहे? ठीक आहे. आता आपण काही प्रश्न घेऊया. चला बघा, आता तुम्ही रोमनवर सगळं बघितलं.
आता आपण बघा एक ते दहा पर्यंत बघितले, नंतर दहा ते परत वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, अस्सी, नव्वद, शंभर, पाचशे, हजार, नऊशे, सगळं तुम्हाला माहित आहे. कारण नऊशे म्हणजे कसे काढायचे? एक हजारला काय म्हणतो आपण? एक हजारला काय लिहितो? एक हजारला यम.
M
Very good. मग जर मला हे एक हजारला म्हणजे यम लिहितो तर नऊशेला काय द्यायला लागलं? नऊशेला शंभर कमी करायचे, सिंपल आहे. कमी करताना इकडे डाव्या बाजूला जायला लागते. मग शंभरला काय सांगतो आपण?
M C M C
मग सी एम म्हणजे सी शंभर मायनस झाले आणि हे हजार, हजार मधून शंभर म्हणजे हजार मधून शंभर कमी केले तर नऊशे. बरोबर आहे? आलं लक्षात?
हो.
इथपर्यंत समजलं ना?
हो.
ठीक आहे. तर आता आपण प्रश्न घेऊया. ठीक आहे, प्रश्न घेऊया.
अरे सर लिखा एक तो नहीं लिखा हुआ.
प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे, प्रश्न ये नहीं लिखना है रुको, अभी प्रश्नाचं उत्तर गोल करायचा. ठीक आहे, प्रश्न वाचतो बघा. रोमन संख्येत एक्स एल डबल I या संख्येचे मूल्य किती आहे? असेच प्रश्न तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेत येतात. शिष्यवृत्ती जी परीक्षा आहे आपली फेब्रुवारी महिन्यातली, तर त्या परीक्षेमध्ये प्रश्न कसे विचारले जातात याप्रमाणे. पण प्रश्न असे असतात, त्याला चार पर्याय असतात. हा ए चा पर्याय, बी चा पर्याय, सी चा पर्याय, डी चा पर्याय. चार पैकी एकाला फक्त तुम्हाला काय करायचं असं गोल करायचं आहे, दुसरं काही डोकं लावायचं नाहीये, फक्त एकाला आपल्याला गोल करायचं.
गोल गोल गोल.
मग इथं बघा, रोमन संख्येत एक्स एल डबल I या संख्येचे मूल्य किती आहे. मग आता बघा मूल्य, आता बघा ते लक्षात कसं येईल आपल्याला. बघा पहिले एक एक आपण एक एक अक्षर बघू त्याचं मूल्य किती आहे. एक्स चं मूल्य किती आहे,
दहा. दहा.
एल चं मूल्य किती आहे पन्नास, याचं मूल्य दहा.
पन्नास.
आता हे इकडे आहे म्हणजे हे प्लस आहे की मायनस आहे?
मायनस.
व्हेरी गुड, हे मायनस आहे, मायनस दहा आहे. म्हणजे हे दोन्ही मिळून किती झाले?
चाळीस.
चाळीस. Very good. मग त्याच्या पुढे किती आले?
दोन. डबल आठ.
दोन. डबल आले किती?
दोन.
दोन. Very good. मग दोन म्हणजे चाळीस आणि दोन किती होतात मग?
बेचाळीस.
बेचाळीस. Very good, very good. आता बेचाळीस मग इथं कुठे दिसते का तुम्हाला?
हो. सी सी सी.
किती नंबरला आहे? व्हेरी गुड, तीन नंबरला सी आहे. व्हेरी गुड. तर याला काय करा तुम्हाला, त्याला सर्कल मध्ये तुम्हाला असं गोल करायचं, व्यवस्थित गोल करायचा बघा या पद्धतीने. किती मार्क भेटले एकाला तुम्हाला या एका प्रश्नाला? व्हेरी गुड. किती मार्क भेटले?
दोन.
भेटले दोन मार्क. झालं. काय अवघड होतं? काय अवघड होतं? काहीच नाही अवघड, एकदम किती सोपं होतं.
हो.
ठीक आहे, आणखी परत घेऊया. इथं बघा, हे एवढं मोठं दिसते पण आहे छोटा, छोटासा प्रश्न आहे, फक्त त्याला तुम्हाला बरोबर बघायला लागेल. एकेकाला बघायचं की एकाला काय म्हणतात, दुसऱ्याला काय म्हणतात, तिसऱ्याला काय म्हणतात, व्यवस्थित बघा. आता तुम्हीच बघा की इथं तुम्हाला दिसत असेल हा बघा इथं काय दिसतं तुम्हाला? एल. एल म्हणजे किती होते रे?
पन्नास.
पन्नास. Very good. परत मग एक्स आणि व्ही आहे, तर व्ही च्या इकडे एक्स येत नाही, त्यामुळे एक्स ची किंमत किती आहे इथं?
दहा.
दहा. व्हेरी गुड, प्लस केला आपण दहा. परत व्ही आहे, व्ही म्हणजे किती?
पाच.
पाच. पाच व्ही नाही, समोर इकडे तीन आहे, म्हणजे आठ एक एकत्रित पण घेता येईल आपल्याला. हे किती आहे तिन्ही मिळून?
आठ.
आठ आहे, म्हणजे प्लस आठ. बस. मग हे पन्नास प्लस दहा किती होतात?
अडुसष्ट.
हे बघा, पन्नास प्लस दहा प्लस आठ किती होतात रे?
अडुसष्ट.
सिक्स्टी एट, अडुसष्ट. अच्छा, अडुसष्ट इथं कुठं पर्यावरण दिसते काय?
सी.
इथं पण सी दिसतात बघा, कुठे दिसते? सी.
सी.
बस याला आन्सर आहे. तुम्ही इथं जर केलं अठ्ठावन्न ला तर ते काय झालं? रॉंग. काय झालं?
रॉंग.
झालं. याला गोल केलं तुम्ही. काय अवघड होतं का?
नाही.
दिसते किती मोठं ते. असेच प्रश्न येतात, काही अवघड नाहीये, असे प्रश्न येतात. हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. ठीक आहे. बघा आता तिसरा प्रश्न बघा, रोमन संकेत. आता हे बाहेर तुम्हाला माहितच आहे. बघा रोमन संकेत एक्स आणि सी या संख्येचे मूल्य किती? तुम्हाला एक माहित आहे की सी म्हणजे मोठी संख्या आहे, शंभर आहे. किती आहे?
शंभर.
आणि एक्स म्हणजे किती होते रे?
दहा.
मग शंभर मध्ये प्लस दहा झाले की मायनस दहा झाले आहे?
मायनस.
व्हेरी गुड. का बरं? का बरं? कारण ते डावीकडे आहे.
इकडे.
या ह्या मोठ्या संख्येच्या डावीकडे जर छोटी संख्या असली तर ते मायनस मध्ये आहे. सिंपल लॉजिक आहे. शंभर मधून दहा कमी करायचे आहे, हे शंभर आहे, हे शंभर आहे, आपल्याला इथून दहा कमी करायचे आहे, मायनस दहा, तर किती होते रे?
नव्वद.
किती होतात?
नव्वद.
नव्वद होतात. तर उत्तर कुठे आहे?
बी.
व्हेरी गुड, इथं बी आहे. काय आहे?
बी.
व्हेरी गुड, इथं बी आन्सर आहे. तर या बी ला आपल्याला गोल करायचा आहे. समजलं? या पद्धतीने गोल पण मात्र पूर्ण करायचा आहे. आता मी इथं सध्या आहे पूर्ण गोल करायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे, गोल पूर्ण करायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, या पद्धतीने गोल पाहिजे आपल्याला. तर याला मार्क भेटले तुम्हाला दोन. किती भेटले?
दोन.
भेटले दोन मार्क. ठीक आहे, कारण एका प्रश्नाला दोन मार्क आहे. पण किती सोपं आहे, फक्त तुम्हाला ते चार पैकी आता तुम्ही यालाही केलं गोल किंवा यालाही टिंब मारलं. आता आता प्रश्न तुम्ही याला तुम्ही उत्तर बरोबर दिलं आहे, पण इथं टिंब वगैरे केलेला आहे, याला मार्क मिळेल का?
नाही.
किती मार्क मिळेल याला?
झिरो.
याला झिरो मार्क मिळेल, याला मार्क भेटणार नाही. कारण कुठंच पेन ठेवायचं नाही. आपल्याला उत्तर एक्झॅक्ट माहित असलं तरच तिथं आपण पेन ठेवून त्याला गोल करायचं. किंवा असं वाटलं की नव्वदला गोल केलाय, आता वाटलं अरे नाही ऐंशी आहे ना, मग लगेच अस्सीला गोल करायचं का? नाही, हे संपलाय, याचा विषय संपला.
नाही.
त्याला हात लावून ते पेपर खराब करण्यात काही अर्थ नाही.
नाही.
व्हेरी गुड, चला पुढे जाऊया.
ही पण संख्या बघा मोठी दिसत आहे. आता बघा याच्यात काय आहे, याच्यात काय आहे बघा, सी एक्स एक्स व्ही या रोमन संख्येचे मूल्य काय आहे, किती आहे म्हणतात ते, मूल्य किती आहे. ठीक आहे, मूल्य म्हणजे त्याची किंमत किती आहे. मग आता बघा तुम्ही सांगा, आता सांगा सी म्हणजे शंभर.
शंभर.
अच्छा दोन एक्स दाखवले आहे, दोन एक्स म्हणजे किती होतात?
वीस.
वीस. Very good. आणि व्ही म्हणजे किती होतात?
फाईव्ह.
पाच.
फाईव्ह.
आता मला सांगा याचे किती होतात? शंभर, वीस आणि पाच, वीस आणि पाच पंचवीस, एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस.
अच्छा एकशे पंचवीस इथं आहे का कुठं?
एकशे पंचवीस. सी.
सी मध्ये आहे. Very good very good very good, जमलं, सोपं आहे. इथपण कुठं अवघड वाटलं काही?
नाही.
मग रोमन वर प्रश्न आल्यावर तुम्ही उत्तर देऊ शकाल?
हो.
रिस्पॉन्स द्यायचा आपल्याला इथं गोल करून, पेन यस नो असं काही नाही, फक्त ते पेन जिथं एबीसीडी चार ऑप्शन आहे त्या चार ऑप्शन मधला जो एक आन्सर आन्सर आहे बरोबर आपल्याला माहित आहे, त्याला पेन धरून तिथं आपल्याला गोल असं व्यवस्थित गोल करायचा आहे. बस याला भेटले तुम्हाला दोन मार्क, बरोबर दोन मार्क. ठीक आहे, आलं लक्षात?
हो.
ठीक आहे, एक आता गणित तुम्ही करा, मी काहीच सांगणार नाही आता. ठीक आहे, मी काहीच सांगणार नाही, तुम्ही सांगायचं. चला, याची किंमत किती आहे?
पाचशे.
नक्की?
हो.
व्हेरी गुड, पाचशे. अच्छा या तीन आहे सी, एक सी ची शंभर होते, तीन सी चे किती होतात?
आठशे. आठ.
तीन सी एक सी चे शंभर होतात, ठीक आहे ना? सी चे किती होतात रे?
तीनशे. तीनशे. शंभर.
सी चे किती? शंभर.
शंभर.
मग इथं तीन सी आहे, इथं तीन आहे, मग किती होतात?
तीनशे.
तीनशे. मग इथं लिहिले तीनशे. मग अच्छा पाचशे आणि तीनशे किती होतात?
आठशे. आठशे.
आठशे. अच्छा इथं आठशे कुठं दिसते काय?
बी.
हा नक्की?
बी. हो.
बीला गोल करो, लॉक किया जाए, पक्का?
हो. हो. हो.
चलो पक्का. चलो बी को हमने लॉक कर दिया और आपका सही जवाब right.
Yes.
Okay very good. चलो आगे बढ़ेंगे. आता ही संख्या खूप मोठी आहे, हे येईल काय? हे घेऊया का?
हो.
खालचा एक प्रश्न घेऊया, खूप मोठा आहे, देऊ मग?
हो सर. नाही सर. हो.
चलो तुम्हारी हिम्मत देखेंगे कहां तक जाएंगी. चलो बघा, एम मध्ये किती होते?
हजार. हजार. हजार.
एम म्हणजे हजार. व्हेरी गुड व्हेरी गुड. अच्छा एम म्हणजे हजार, त्याच्या इकडे सी आहे म्हणजे ते शंभर कमी आहे. शंभर प्लस हजार असा आहे का? नाही. मोठ्या संख्येच्या डावीकडे जर छोटी संख्या असली तर ते मायनस मध्ये आहे, म्हणजे हे सीएम म्हणजे किती होतं रे?
नाही. नऊशे.
व्हेरी गुड व्हेरी गुड, नऊशे.
सीएम झालं. आता एक्स आणि एल आहे, इथेही एल मोठा आहे, एक्स छोटा आहे. एल च्या डावी बाजूला एक्स आहे म्हणजे हे कमी आहे. पन्नास एल असते, दहा कमी आहे म्हणजे किती आहे?
चाळीस.
व्हेरी गुड, प्लस चाळीस. आणि पुढे पुढे पण व्ही मोठी, आय नंतर व्ही आहे, म्हणजे व्ही हा पाच आहे आणि आय एक कमी झाला म्हणजे किती झाले याचे रे?
Four.
Very good, very good. आता याची जोडायची आहे एक हजार नऊशे चौवेचाळीस. बघा इथे वन थाउजंड नाईन हंड्रेड तुम्ही करा, याचा प्लस करा आणि हे फोर्टी फोर करा. सांगा, करून दाखवा कोण कोणाला करते ये लवकर. चलो व्हेरी गुड. हा, याच्या खाली काहीच नाही म्हणजे ते तेवढं झालं, याच्या खाली काहीच नाही म्हणजे हे शून्य शून्य आहे शून्य. आता करा गणित, नाईन शून्य शून्य नाईन, व्हेरी गुड, एकला एक, व्हेरी गुड. अच्छा हे कुठं आहे का असं लिहिलं?
Sir C. C A sir A sir A.
C आहे का?
अरे अरे
सांगा सांगा पर्याय सांगा. पक्का लॉक किया जाए?
हो. हो.
चला करा lock. Very good, very good, very good, जमलं, मस्त, बहुत बढ़िया.